दर्यापुरातली हाय व्होल्टेज लढतीपैकी ही तिसरी लढत आहे. पहिल्यांदा आपण प्रदीप मले आणि अमोल गरवार तो वार्ड होता, त्यानंतर रफतबाई ठेकेदार आणि रामेश्वर चव्हाण, आणि तिसरी हाय व्होल्टेज लढाई ते आहे रोशन कटारमल बीजेपी आणि ईश्वर भाऊ बुंदेले हे आहेत काँग्रेस. या वार्डात सुधाकर पाटलांचा दैनाहात म्हणून जे ओळखल्या जातात त्यात ईश्वरभाऊ बुंदेले, पण त्यांच्या विरोधात आहेत कटारमल. युवा नेतृत्व आहे बीजेपीचं, पक्ष जरी बदलले असतील पण लोकांच्या कामात पडलेला हा उमेदवार आहे. त्यानंतर याच प्रभागात दुसरा बीजेपीचे म्हणजे प्रकाश पटेल भारसाकळे यांचा दैनाहात ते म्हणजे भरतभाऊ शुक्ला हे आहेत. म्हणजे दर्यापुरातले दोन्ही नेत्यांचे उजवे हात या प्रभागात आहेत आणि त्यामध्ये दोन काट्याकी लढत आहे, कट्यारमल रोशन मनोहर म्हणजे कमळ बीजेपी आणि बुंदेले ईश्वर काशीराम म्हणजे पंजा. हा पहिला प्रभाग आहे की या प्रभागामध्ये एकामेकासोबत फक्त एकमेकच उभे राहिले, आमने सामने. काय म्हणता हो दादा, खूप लढत आहे
ही लढत जरी असली तरी हा कटारमल जो आहे बीजेपीचा, तो एक वेळा की दोन वेळा तो पडलेला आहे.
एक वेळ शिवसेनेकडून.
एक वेळा तो शिवसेनेने घेतला, त्याच्यानंतर मग नऊ वर्ष गेले, कालावधी ख-, खंडला तरी मग तो पुन्हा बीजेपीवर उभा राहिलेला आहे आणि यंग पोरगा आहे, मेहनतवाला आहे, त्याच्यात काही शंकाच नाही आहे. परंतु कसं आहे की पुन्हा मग मी त्या-, त्याच्यावर येतो, तू म्हणता मग की तिथे येतो. आज वयानं जो ज्येष्ठ आहे, नगरपालिकेचा जो वर्षानुवर्ष अनुभव आहे तो आहे सुधाकर पाटलांनी दिलेला उमेदवार ईश्वरभाऊ बुंदेले. हे ईश्वरभाऊ बुंदेले आणि रोशन कटारमल हे जरी आमने सामने असले तरी लढत मात्र काठीची राहील. आणि अगोदरल्या दिवशी जे थोडं प्रकरण झालं त्या प्रकरणामध्ये ईश्वरभाऊ थोडे बदनाम झाले गेले, त्याच्यामुळे त्याचा फर-, फरक काय पडतो काय नाही, त्याचा जर फरक पडला नाही तर ईश्वरभाऊ हे विजयी होतील.
चूक त्या प्रकरणात चूक कोणाची होती?
चूक आता ते दोघांची चूक होती, दोघांनाही
नाही नाही तुम्ही म्हटलं की ईश्वर भाऊ बदनाम हो झालेले आहेत, म्हणजे मग तिथे चूक कोणाची होती?
ही चूक जी आहे ही दोन्ही कार्यकर्त्यांची होती ना, मात्र ईश्वरभाऊंनी थोडा आतताईपणा केलाय असं मी ऐकलं की बा ती खुर्ची काहीतरी उचलली आणि खुर्ची उचलल्यामुळे ते क-, तिकडची मंडळी नाराज झाली.
मला एक सांगा, तुम्ही म्हणता यंग आणि मुरब्बीपणा, यामध्ये मग ईश्वर भाऊन मुरब्बीपणा दाखवला का तिथं?
नाही दाखवला, नाही दाखवला, नाही दाखवला, दाखवलं पाहिजे.
मग यंग आणि मुरब्बी यामधला फरक तुम्ही कसा काय अगोदर विश्लेषण केलं?
नाही, तो जे आप-, सांगितलं ना मी तुम्हाला, हे पहिल्यांदा माहीतच नव्हतं मला. जेव्हा आता आठवलंय की बा ईश्वर भाऊन त्यांची भांडण वादावाद झाले आणि एकमेकाच्या अंगावर खुर्ची उचला उचली झाली, आणि त्याच्यामुळे तो जो त्याचा जर परिणाम झाला तरच ईश्वरभाऊ मागं सरकतील आणि रोशन कटारमल विजयी होईल.
तुमचं म्हणणं काय आहे?
इथली निवडणूक ही फार याची आहे, म्हणजे प्रतिष्ठेची आहे. कारण एका एकूण बीजेपीचा चेहरा आणि जो उमेदवार आहे आणि दुसऱ्या एकूण काँग्रेसचा चेहरा, हे दोन्ही चेहरे खूप महत्त्वाचे आहे. कारण काँग्रेस जो ज्या चेहरा आहे तो ईश्वर बुंदेले हे माजी नगरसेवक राहिलेले आहे आणि यांचा आणि यांचा आणि रोशन कट्यारमल यांचा अनुभव आणि यांची सात ते आठ वर्षाची मेहनत हे सुद्धा इथं आपण कमी न करता या दोन्ही उमेदवारांपैकी एक उमेदवार विजयी होऊ शकतो. मात्र टक्कर जी आहे खूप अतितटीची आहे आणि काट्याची आहे. त्यामुळे आणि एकामेकासमोर दोन उमेदवार उभे असल्यामुळे कोण विजयी होईल हे सध्या सांगणं कठीण आहे.
दर्यापुरात सुद्धा हेच बोललं जात आहे. आपण विश्लेषण करताना दादाकडे येऊ, देशपांडे दादा आता इथे भाऊ काय म्हणतात ते.
नाही, ही तर तुल्यबळ अ, असलेली लढत आहे आणि इथं म्हणजे प्रतिष्ठेची अशी झालेली आहे की बा शिंदे गटाने उमेदवार टाकलेला नाही किंवा एम आय एमने उमेदवार टाकले नाही आणि आणखी कोणत्या पक्षाने उमेदवार टाकला नाही, केवळ भाजप आणि काँग्रेस अशी आमने सामने लढत आहे. आणि याच्यामधले दोन्ही उमेदवार हे तुल्यबळ असले तरी रोशन कट्यारमलची तिकीट जी आहे की नाही हे भरतभाऊ शुक्ला यांनी भाजपामधून खरोखर ओढून आणली की रोशन कट्यारमलला यावेळेस संधी द्या. त्याचं कारण असं आहे की गेल्या चार पाच वर्षापासून रो-, रोशन कट्यारमल हा सामाजिक कार्य करत हा जनतेमध्ये सतत वावरत आहे आणि त्याच्यामुळे काय झालं की त्याच्या बद्दलचं मत त्या प्रभागामध्ये चांगलं आहे आणि माझ्या मतानं की अतिशय काटेची टक्करमध्ये रोशन कट्यारमल विजयी होईल.
इथे काट्याची टक्कर जरी होत असेल पण प्रकाश पाटलांचा दैनात जे सर्वस्व सांभाळते ते भरत शुक्ला आहे, यांनी ते रोशन कटारमलची तिकीट आणली, म्हणजे ते रोशन कटारमलची तिकीट हे प्रतिष्ठेची झाली. नंतर ईश्वरभाऊ बुंदेले हे सुधाकर पाटलाचे, मागच्या वेळेस ते प्रकाश पाटलाचे कोण होते. म्हणजे हे हाय व्होल्टेजमध्ये काय होईल हे सांगता येत नाही. बरं, या यामधलाच दुसरा प्रभाग क्रमांक सहा ब आहे, ही आहे सर्वसाधारण महिला. आता इथे उभ्या आहेत खेडकर साक्षी गजानन धनुष्यबाण, म्हणजे मागच्या वेळेस गजानन हा सेनेचा शहराध्यक्ष होता. गावंडे पूजा निखिल काँग्रेस, फार हुशार बाई आहे, ॲडव्होकेट आहे, मी तिच्या दोन मुलाखती घेतल्या. पारडे प्रियंका महेश, तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे शरद पवार. शुक्ला विजय भरत कमळ, हे म्हणजे तिकिटा खिशातच होता आणि ती तिकीट त्यांना दिली. मी विश्लेषणासाठी पहिल्यांदा अमोल भाऊ कंटाळे यांच्याकडे.
ही जी लढाई आहे ती लढाई दुरंगी होण्याचे जास्त जास्त शक्यता, कारण यामध्ये तुतारी हे तुतारी म्हणजे पारडे जे माजी नगरसेवक होते त्यांची सून आणि दुसरं भरतभाऊ शुक्ला म्हणजे जे बीजेपीचा चेहरा आहे इथं ते. त्याच्यानंतर तिसरी लढाई जी आहे ती आहे गावंडे काँग्रेस, त्यामुळे सुशिक्षित महिला, त्यामुळे इथं सध्या कोण विजयी होईल हे सांगणं कठीण आहे. मात्र इथं दुरंगी लढाई होण्याची दाट शक्यता आहे. पूजा गावंडे आणि भरतभाऊ शुक्ला यापैकी दोनपैकी एक विजयी होणार.
तुमचं काय मत आहे हो?
नाही, दोघांपैकीच एक एक जण विजयी होईल. वेळ पडल्यास भरत शुक्लाला लोक संधी देतील असं माझं मत आहे.
भरत शुक्लाला लोक संधी का देतील? कारण तेच महिला सुद्धा हुशार बाई आहे.
नाही, त्या हुशार महिलाबाई आहेत, पण त्या कोणाच्या अनोळखी आहेत, कोणी त्यांना ओळखलं नाही आणि एकदम माझ्यासारख्या माणसानं त्या बाईला कधी पाहिलं नव्हतं, मात्र अचानक समोर आल्या आणि त्या ईश्वरभाऊनी ते कार्ड मराठा कार्ड म्हणून सोबत घेतलं आहे आणि त्याच्या विरोधात आहे भरत शुक्ला. भरत शुक्ला गेल्या दहा वर्षापासून आपल्या दर्यापूर शहरात आहेत आणि विशेषतः त्या प्रभागात कार्यरत आहेत. मग त्यांचे सामाजिक कार्य काय आहे काय नाही मी काही त्याच्यावर विश्लेषण करणार नाही, मात्र या दोघांमध्ये टफ जर झाली तर वेळ पडल्यास भरत शुक्ला विजयी होतील.
तुमचं मत काय आहे?
आता अं, तुमच्या चॅनलने, गन्ना का फन्ना या चॅनलने त्या काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत पूजाताई निखिल गावंडे यांना त्या किती अ, सुशिक्षित आहेत आणि अतिशय सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत हे तुमच्या चॅनलला दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे त्या लढतीमध्ये आहेतच. परंतु दुसरं असं आहे की अ, विजयाताई भरत शुक्ला ही जी सीट आहे की नाही ही आमदार अ, प्रकाश पाटील भारसाकळे यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेची आहे.
प्रतिष्ठेची
कारण की भरतभाऊ शुक्ला हे अ, प्रकाशभाऊ भारसाकळे यांचे उजवे हात समजले जातात आणि ती सीट पडली तर प्रतिष्ठा आपली पणाला लावल्यासारखं होईल. म्हणून ही जी आहे लढत ती अतिशय तुल्यबळ होणार आहे. आणि या लढतीमध्ये काँग्रेसच्या ज्या आहेत अ, पूजाताई निखिल गावंडे या विजयी होण्याची शक्यता दिसत आहे.
नाही, प्रतिष्ठेची लढत तुम्ही भरत शुक्ला म्हणता आणि विजयी गावंडे ताईला तुम्ही.
प्रतिष्ठा ही प्रतिष्ठेची लढत ही प्रकाशभाऊ भारसाकळे यांच्यासाठी आहे. त्याचं कारण असं आहे की प्रकाश भाऊंचे अतिशय जवळचे आणि उजवे हात म्हणून प्रसिद्ध असणारे भरतभाऊ शुक्ला यांच्या त्या पत्नी आहेत. म्हणून प्रकाश भाऊसाठी प्रतिष्ठेची जरी ही लढत असली तरी अ, मतदारांमध्ये पूजाताई निखिल गावंडे यांच्याबद्दलचं मत वेगळं असल्यामुळे आम्ही जे आता पत्रकारितेच्या माध्यमातून जे पाहतो ते सांगतो, म्हणजे कोणाची बाजू घेण्याचा प्रश्न नाही किंवा कोणाच्या विरोधात जाण्याचा प्रश्न नाही, परंतु जे दिसते ते सांगतो. म्हणून आम्ही सांगतो की या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवार विजयाची शक्यता आहे.
आतापर्यंत आपण सहा वार्डाचं नगरसेवकाचं विश्लेषण पाहिलं. बहुतेक विश्लेषण तिन्ही पत्रकारांनी विश्लेषण करताना थोडंसं काँग्रेस ही पुढे दाखवलं आणि एका जागीच फक्त राष्ट्रवादीचं नाव घेतलं. विश्लेषण पाहताना प्रत्येक वार्डाचं विश्लेषण मी इंस्टाग्राम आणि फेसबुक यावर टाकील. फेसबुक माझं गणेश साखरे या नावानं आहे, इंस्टाग्राम ही गणेश साखरे याच नावानं आहे. पण साही वार्डाचं विश्लेषण करताना खूप लांब होते म्हणून मी ते दोन टप्प्यात टाकेल. पण ते पाहताना गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर पाहायचं आहे, आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.
व्हिडिओ आवडल्यास शेअर करायचा आहे आणि लाईकसाठी तर चॅनल प्रसिद्धच आहे, त्यामुळे तुम्ही लाईक सुद्धा करा. तेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. आपण गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर गजानन दादा तुम्ही आलात, तुम्ही सुद्धा आलात आणि तुम्ही सुद्धा आलात, असे तिन्ही पत्रकार इथं विश्लेषण करण्याकरता आलेत. त्या सर्वांचं मी आभार मानतो.